महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कामगार सेनेचा, महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कामगार सेनेचा, महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कामगार सेनेचा. आमच्या मागण्या मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा.
नमस्कार, आपण पाहतात News Maharashtra Today, वेध सत्याचा. आत्ता आपण आहोत अहमदपूर पंचायत समिती कार्यालयाच्या समोर आणि या ठिकाणी ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचं काम बंद आंदोलन आहे, राज्यस्तरीय काम बंद आंदोलन आहे आणि त्या अनुषंगानं या कर्मचाऱ्यांचे संघटनेचे लातूर जिल्हा महासचिव आणि अहमदपूर तालुका अध्यक्ष यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. नेमक्या काय मागण्या असणार आहेत त्यांच्या आणि ह्या आंदोलनाची नेमकी पार्श्वभूमी काय आहे. स्वागत आहे तुमचं News Maharashtra Today मध्ये. आजचं जे हे तुमचं काम बंद आंदोलन आहे, या काम बंद आंदोलनाच्या अनुषंगानं तुमच्या संघटनेची कर्मचाऱ्यांची नेमकी काय पार्श्वभूमी आणि काय मागण्या असणार आहेत, काय सांगा?
नमस्कार सर, मी मंगेश जाधव, जिल्हा सहसचिव, महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कामगार सेना, लातूर जिल्हा. मी आपणास सांगू इच्छितो साहेब, महाराष्ट्र राज्यात जवळपास सत्तावीस हजार नऊशे वीस ग्रामपंचायतीमध्ये साठ हजार ग्रामपंचायत कर्मचारी हे कार्यरत आहेत. ग्रामपंचायत कर्मचारी काम करून महाराष्ट्र शासनाला कित्येक वेळेस पुरस्कार भेटलेले आहेत. गावगाडा सांभाळण्याचा प्रमुख भूमिका ही ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांची आहे आणि एवढं सर्व ग्रामपंचायत कर्मचारी महाराष्ट्रामध्ये महत्त्वाची मोलाची भूमिका बजावत असताना ह्या राज्य सरकारकडून ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचा प्रश्न सातत्याने दुर्लक्षित राहिलेला आहे. याविषयी वारंवार शासनाला राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि ग्रामविकास मंत्री महोदय साहेबांना आम्ही वारंवार निवेदने दिलेले आहेत. अधिवेशना पण कित्येक आमदारांनी प्रश्न घेतलेला आहे, परंतु मुळात जे महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायतच्या मागण्या आहेत त्याकडे सातत्याने दुर्लक्ष झालेले आहे. म्हणून आज दिनांक एक मे दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र सरकार हे कामगार दिन म्हणून साजरा केलं जातं. खास या दिवशी महाराष्ट्रातील हे कामगार जे संघ संघटित आहेत ते आज दुर्लक्षित राहिलेत, म्हणून आम्ही राज्यात राज्यभरातून संप पुकारलेला आहे. आणि त्या आमच्या मागण्या या आहेत की महाराष्ट्र राज्यातील ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना जिल्हा परिषद, पंचायत समिती व नगर नगरपंचायतच्या कर्मचाऱ्याप्रमाणे दर्जा आणि सोयीसुविधा दिल्या पाहिजेत. जे की स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि ग्रामपंचायत हे येत असतं, पण जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या कर्मचाऱ्यांना वेगळ्या मागण्या आणि ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना वेगळ्या त्यांचं म्हणजे न्याय दिला जातो. म्हणून आमची ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना पण ती जिल्हा परिषद कर्मचाऱ्याप्रमाणे सेवा सुविधा आणि वेतन भेटावं ही मागणी आहे. त्यानंतर ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना जे किमान वेतन आहे ते शासनाच्या कामगार आणि ऊर्जा विभागामध माध्यमातून दर पाच वर्षाला लागू केलं पाहिजे. तर महाराष्ट्र शासनाने मागे तीस ऑक्टोबर दोन हजार पंधरा रोजी लागू केलेलं आहे. त्यानंतर दोन हजार अठराला लागू करायला पाहिजे होतं, परंतु सातत्यानं ते त्याकडे की दुर्लक्ष होऊन ते वीसमध्ये भेट आम्हाला दोन वर्ष लेट का किमान वेतन लागू केलेलं आहे. तर आता दोन हजार पंचवीस चालू झालेलं आहे, आर्थिक वर्ष संपलेलं आहे. तर शासनाने आमचं किमान वेतन सुधारित लागू करावं. त्याचबरोबर महाराष्ट्रातील ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना ग्रॅज्युटी लागू करावी, उपदान लागू करावं. आमचे ग्रामपंचायत कर्मचारी हे तुटपुंज्या मानधनावरती वेतनावरती काम करून कित्येक मयत होतात, त्यांचं कुटुंब उघड्यावरती पडतं आणि त्या ठिकाणी ज्यावेळेस तो सेवानिवृत्त होतो त्यावेळेस दुसरे कर्मचारी भरती केले जातात. आयुष्य आमच्या ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांनी पणास लावलेलं असतं, म्हणून त्यांच्या वारसांना पण त्या ठिकाणी घेण्यात यावं. त्याचबरोबर ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना निवृत्ती वेतन लागू करावं, ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना राहणीमान भत्ता आणि ग्रामपंचायत की ची वेतन आहे ते पण वेळेवर मिळावं. आणि सर्वात महत्त्वाची म्हणजे चार मार्च दोन हजार चौदाच्या शासन निर्णयानुसार वसुलीची अट ही सरपंच ग्रामपंचायत अधिकारी यांना असताना फक्त ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या उरावरती ती चाचक अट लावून ग्रामपंचायत कर्मचाऱ्याचं आहे ते वेतन कपात करण्याचं पाप सुद्धा या सरकारने केलेलं आहे. त्यामुळं सरकारच्या पाठीशी आम्ही आहोत, परंतु आमच्या जो पोटाचा प्रश्न आहे ते राज्य सरकारने लवकरात लवकर मागणी मान्य करावी, न्याय द्यावा. यासाठी सबंध राज्यभर पंचायत समितीच्या दालनासमोर आम्ही आमच्या पोटाच्या प्रश्नासाठी ठाण मांडून आहोत. अपेक्षा करतो की मायबाप राज्य सरकारने आमचा प्रश्न लवकरात लवकर सोडून आम्हाला न्याय द्यावा. धन्यवाद.
तसं बघितलं तर ग्रामपंचायतीला मिनी मंत्रालय असं म्हटलं जातं आणि गावाचा सगळा कारभार त्या ग्रामपंचायतीतून हाकला जातो. गावाला पाणी पाजवणं असेल किंवा इतर ज्या सोयी सुविधा आहेत ज्याच्यामध्ये बरेचशी प्रमाणपत्र असतील या सगळ्या गोष्टी ग्रामपंचायतीतून उपलब्ध करून दिल्या जातात. मग हे उपलब्ध करून देणाऱ्या कर्मचाऱ्यांना जर त्यांचं पोट भरण्याइतपत पगार मिळणार नसेल तर त्यांनी जगायचं कसं आणि मग त्या गावातील लोकांना सोयी सुविधा द्यायच्या कशा? तर यांच्या मागण्या ज्या आहेत या मागण्याच्या अनुषंगानं राज्य सरकार नेमकं काय निर्णय घेतंय हे पाहत राहणं खरं गरजेचं आहे. आणि यांचं हे आंदोलन नेमकं किती दिवसापर्यंत चालणार आहे त्या अनुषंगानं सुद्धा आपण महासचिवांशी चर्चा करणार आहोत. सर, हे आंदोलन आता तुमचं याच्या अगोदर पूर्वी सुद्धा आंदोलन झालेलंच आहे आणि मग हे आता सुरू असलेलं आंदोलन किती दिवसापर्यंत चालू राहणार आहे, काय सांगणार आहात?
सर, आज आमचा दुसरा दिवस चालू आहे. या संदर्भात संध्याकाळी सहा वाजता आमची राज्याच्या कमिटीसोबत बैठक होईल आणि हे आंदोलन इथून पुढे किती दिवस चालवायचं आणि त्याबाबत दिशा काय करायचं, यानंतरचं आमचं नियोजन आहे की जिल्हा परिषद समोर आंदोलन करायचं. त्यानंतर आम्ही मंत्रालयाच्या आझाद मैदानासमोर सर्व महाराष्ट्र राज्यातील साठ हजार ग्रामपंचायतच्या कर्मचाऱ्यांना आम्ही आमच्या मागण्यासाठी ठाण मांडून बसणार आहोत. असं आमचं पुढील नियोजन आहे. राज्य सरकारने जर आमच्या मागण्या मान्य केल्या नाहीत तर पुढचं पण याच्यापेक्षा आक्रमक आम्ही आंदोलनाच्या तयारीत आहोत. याबाबत संध्याकाळी आज बैठक होणार आहे आणि आम्ही सूत्रांकडून माहिती मीडियावरती सांगू सर तुम्हाला. धन्यवाद.
यानंतरची या आंदोलनाची आणि या कर्मचाऱ्यांच्या कर्मचाऱ्यांच्या या आंदोलनाची दिशा आज संध्याकाळी ठरणार आहे असं ते सांगतायत. आणि मग नेमकं काय त्यांच्या दिशेबाबत ठरतंय, कशा पद्धतीचं त्यांचं आंदोलन असणार आहे हे पाहण्यासाठी पाहत राहा News Maharashtra Today. News Maharashtra टुडेसाठी त्रिशरण मोगावकर, अहमदपूर, लातूर.